नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण चर्चा करणार आहोत एका महत्त्वाच्या विषयावर. मतदान यादीत तुमचं नाव कसं नोंदवायचं आणि नाव आहे का नाही ते कसं तपासायचं. तुम्ही अठरा वर्षाच्या वर आहात का? तुम्ही तुमचा मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सज्ज व्हा. चला पाहूया संपूर्ण प्रक्रिया. मतदान हा आपल्या लोकशाहीचा महत्त्वाचा भाग आहे आणि मतदार यादीत नाव असणे आवश्यक आहे. चला पाहूया मतदार यादीत नाव नोंदवण्याची पद्धत. त्यांना नवीन मतदार यादीत नाव नोंदवायचं आहे त्यांना सर्वप्रथम निवडणूक आयोगाच्या संकेतस्थळावर जाऊन फॉर्म भरावा लागेल. फॉर्ममध्ये वैयक्तिक माहिती, पत्ता, जन्मतारीख आणि फोटो अपलोड करा. आवश्यक कागदपत्रांची स्कॅन कॉपी देखील अपलोड करावी लागेल. तुम्ही अगोदर मतदार यादीत नोंदणी केलेली आहे आणि आता नाव तपासायचं असेल, इलेक्ट्रॉल सर्च डॉट इन वर जाऊन तुमचा इपिक क्रमांक किंवा वैयक्तिक माहिती टाका आणि त्यामुळे तुम्ही मतदार यादीत तुमचं नाव पाहू शकता. तुमचं नाव यादीत नसेल तर घाबरू नका. तुमची माहिती पुन्हा एकदा तपासा आणि अर्ज पुन्हा सादर करा. तुमचं नाव आधीच असेल आणि काही चुका असतील तर त्या दुरुस्त करण्यासाठी फॉर्म आठ वापरा. मित्रांनो, मतदान हा तुमचा हक्क आहे. आपलं नाव मतदार यादीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मतदान केल्यानेच आपण आपली लोकशाही मजबूत करू शकतो. त्यामुळे आजच आपलं नाव मतदार यादीत नोंदवा.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.